अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांचा फेब्रुवारी महिन्यामध्ये दिल्लीला मोर्चा निघणार आहे. तर यामध्ये अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांच्या काय मागण्या आहेत, हा मोर्चा फेब्रुवारी महिन्यामध्ये किती तारखेला दिल्लीला जाणार आहे, याची सविस्तर माहिती आपण पुढील व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर त्याआधी जर तुम्ही आमच्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व घंटीच्या बटनावर दाबून ऑल नोटिफिकेशन सेट करा. तर चला पाहूया. अखिल भारतीय अंगणवाडी कर्मचारी कृती समितीच्या वतीने वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी जंतर मंतर नवी दिल्ली येथे सकाळी दहा वाजल्यापासून भव्य मोर्चा व धरणे आंदोलन. सर्व अंगणवाडी सेविका व मदतनीस भगिनींना सूचित करण्यात येते की राज्य शासनाकडून आपण मानधनामध्ये भरघोस वाढ करून घेतलेली आहे, परंतु केंद्र शासनाने एक ऑक्टोबर दोन हजार अठराच्या नंतर मानधनामध्ये अद्याप कसलीही वाढ केलेली नाही. एकात्मिक बाल विकास सेवा योजना ही केंद्र शासन पुरस्कृत आहे. त्यामुळे आता केंद्र शासनावर अखिल भारतीय अंगणवाडी कर्मचारी कृती समितीच्या वतीने मोर्चा काढण्याचे ठरले आहे. अंगणवाडी कर्मचाऱ्यांना दरमहा पेन्शन मिळावी, ग्रॅज्युटी मिळावी, शासकीय कर्मचाऱ्यांचा दर्जा देण्यात यावा, पोषण ट्रॅकर ॲपमध्ये जाचक अटी जसे की टी एच आर सर्व लाभार्थ्यांना एकाच दिवशी वाटप करून त्यांचे फोटो पोषण ट्रॅकर ॲपमध्ये त्याच दिवशी अपलोड करावे, अशा प्रकारे एवढं काम त्यांना त्या ठिकाणी करावं लागत आहे. अशा जाचक अटी शिथिल कराव्यात, मानधनामध्ये भरघोस वाढ करावी इत्यादी मागण्यांसाठी दिनांक वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी जंतर मंतर नवी दिल्ली येथे सकाळी दहा वाजल्यापासून मोर्चा व धरणे आंदोलन आयोजित करण्यात आलेले आहे. तर केंद्र सरकारने एक ऑक्टोबर दोन हजार अठराच्या नंतर अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांच्या मानधनामध्ये एक रुपयाची सुद्धा वाढ केलेली नाही. त्यामुळे हा मोर्चा त्या ठिकाणी दिल्लीला जाणार आहे आणि त्यामध्ये अजून बऱ्याच अशा अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांच्या मागण्या आहेत, जसं की पेन्शन मिळावी, ग्रॅज्युटी मिळावी, शासकीय कर्मचाऱ्यांचा दर्जा मिळावा, पोषण ट्रॅकर ॲपमधील जाचक अटी काढून टाकण्यात याव्या, अशा प्रकारच्या विविध मागण्या त्या ठिकाणी घेऊन हा मोर्चा त्या ठिकाणी दिल्लीला जाणार आहे. तर हा अत्यंत महत्त्वाचा मेसेज आहे. अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांनी आपल्याकडे असलेल्या व्हॉट्सअप ग्रुपवरती टाकावा, सर्व जिल्ह्याच्या ग्रुपवरती टाकावा, सर्व अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांना पाठवावा, म्हणजे या मेसेजची, या मोर्चाची माहिती सर्व अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांना मिळेल. आणि असेच महत्त्वाचे अंगणवाडी विषयक व्हिडिओ पाहण्यासाठी आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व घंटीच्या बटनावर दाबून ऑल नोटिफिकेशन सेट करा. धन्यवाद.